नमस्कार, मी रामेश्वर बद्दर. Marathwada Neta यूट्यूबमध्ये तुमचं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. विधानसभेला प्रचंड बहुमत मिळालं असताना सुद्धा मंत्रिमंडळाच्या विस्ताराला वेळ लागला. त्यानंतर खाते वाटपालाही वेळ लागला. आता पालकमंत्री कोण होणार आणि विधान परिषदेला कोण जाणार याचा सध्या चर्चेला उधाण आलेलं आहे. दरम्यान walmik karad या प्रकरणानं महाराष्ट्रात काय काय घडणार याची सगळ्याला उत्सुकता लागलेली आहे. निश्चित हे प्रकरण अत्यंत गंभीर आहे. कानात आणि डोळ्यात चार बोटाचं अंतर असलं तरी या प्रकरणाकडं महाराष्ट्रच नाही सारा देश फार मोठ्या संशयानं, अपेक्षेनं आणि क्रांतिकारक निर्णयाच्या भूमिकेतून पाहत आहे. walmik karad फरार होते, ते स्वतः सरेंडर झाले. फरार असताना ते कोठे होते, कसे होते, म्हणजे पोलीस यंत्रणा म्हणावं तसं आपला प्रभाव टाकू शकली नाही हे कुणीही नाकारू शकत नाही. यामध्ये काही जण विषारी प्रचार करायचा प्रयत्न करत आहेत, काही जण पुन्हा एकदा मराठा विरुद्ध वंजारा वाद लागतो काय हाही प्रयत्न करत आहेत. आणि जेव्हा वेगवेगळ्या वेगवेगळ्या लोकांशी चर्चा करताना असं दिसून येतं की हा विषय walmik karad आणि देशमुख, संतोष देशमुख सरपंच यांचा नाही, तर एक माणसाचा विचार करा. ज्या पद्धतीनं अन्याय झाला, ज्या पद्धतीनं हत्या झाली, त्याचं व्हिडिओ शूट झालं आणि ते व्हिडिओ शूट कोणतरी पाहत होतं. मित्र हो, या विषयाकडं भारत महाराष्ट्राचे गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी अत्यंत गांभीर्यानं पाहायला पाहिजे. आपल्या कुटुंबातल्या माणसाची अशी हत्या झाली असती तर आपण काय केलं असतं?
आपण जातीचा पातीचा विचार न करता आपण जर बीडचा मोर्चा पाहिला तर तो महामोर्चा होता. या विषयाला जर लवकरात लवकर निर्णय नाही झाला, लवकरात लवकर आरोपी पकडले नाही गेले तर पुन्हा एकदा एका विचित्र वळणावर महाराष्ट्र जाण्याची भीती वाटते. आपण बीडमध्ये पाहिला, लातूर जिल्ह्यातून अभिमन्यू पवार होते, अण्णासाहेब पाटलाचे चिरंजीव त्या ठिकाणी आले होते, संभाजी राजे आले होते, त्याचबरोबर जरांगे पाटील आले होते, आव्हाड आले होते. आणि ती भाषणं ऐकल्यानंतर वाल्याचा वाल्मिकी झाला, अमकं तमकं, आणि शेवटी पोलीस यंत्रणा ही कुचकामी ठरली म्हटलं तर धाडसाचं ठरणार नाही. जेव्हा पोलीस ठरवतात तेव्हा ते आरोपीला पकडू शकतात, पण दुर्दैवानं योगायोगानं या प्रकरणाला गंभीर वळण मिळत चाललंय आणि मोठ्या प्रमाणात धनंजय मुंडे यांचा मंत्रिपदाचा राजीनामा घ्यावा असं म्हटलं जात आहे. काही लोक म्हणतात की जर एक राजीनामा या विषयात घेतला तर महाराष्ट्रात कुठल्याही जिल्ह्यात एखादा दुसरं असं अमानवीय हत्या होऊ शकते आणि त्याचा राजीनामा मागितला जाऊ शकतो, चुकीच्या दिशेनं हे जाऊ शकतं असं म्हणतात. पण सकृत दर्शनी वेगवेगळे विषय पाहत असताना हा विषय वंजारी मराठा, ओबीसी मराठा असा न पाहता हा एका माणसाचा हत्या झाली आणि त्या हत्येनंतर जी जी मतं मांडली गेली किंवा जे जे पुरावे किंवा जी जी माहिती बाहेर येत आहे ती लोकशाहीला काळीमा फासणारी, लोकशाहीला कलंकित करणारी आहे. आम्हाला विचारलात की धनंजय मुंडेचा राजीनामा घ्यायला पाहिजे का, कारण धनंजय मुंडे हे walmik कराड यांचे निकटवर्ती. एवढंच नाही तर जे काय बघायचंय ते walmik कराड बघायचे. कुठलंही व्यवस्थापन असेल, कुठलीही यंत्रणा असेल, मतदान करायचं असेल, आणि यामुळं लोकशाहीवरचा विश्वास उडून जाता कामा नये. आम्हाला परळीचा बिहार करायचा आहे का, का झालाय का? आणि मग काही दीड बुटली पाटं उठली म्हणतात आम्हाला Beed करायचंय का? प्रत्येकाने चिंतन करावं.
एक काळ होता याच निलंग्यामध्ये काय काय घडत होतं, याच लातूरमध्ये एका डॉक्टरनी कशा प्रकारे हत्या केली, याच लातूरमध्ये एका कॉलेजच्या मुलीची कशी हत्या झाली, असे वेगवेगळे प्रकार पाहत असताना आपल्याला या ठिकाणी अत्यंत गांभीर्याने विचार करावा लागणार आहे. आणि आमदारांच्या, खासदारांच्या किंवा ज्या V V I P dignity आहेत त्यांचा day to day record maintain करायची वेळ आलेली आहे. कारण यांच्या अवतीभोवती कधी कमांडोच्या नावावर, कधी आणखीन कुठल्या नावावर शार्प शूटर असतात, पंधरा पंधरा वीस वीस कमांडो असतात. अहो, तुम्ही लोकसेवेसाठी काम करताय, तुम्ही लोकप्रतिनिधी आहात, तुम्हाला पन्नास पन्नास कमांडोची काय गरज आहे? म्हणजे तुम्ही या ठिकाणी तुमचा लोकशाहीवर विश्वास नाही आणि जे म्हणता की आम्हाला Beed करायचं नाही, आम्ही नमस्कार. अहो, तुम्ही राम राम म्हणत असताना मुंह में राम बगल में छुरी, आणि कोणता नेता डायरेक्ट मरतोय हो? मेले महात्मा गांधीजी, गोळ्या घातल्या महात्मा गांधींना. बोटावर मोजण्या इतके नेत्यांचा बळी जातो, अन्यथा कुठंतरी पी ए सापडतात, कुठंतरी सेकंडरी कार्यकर्ते सापडतात, कुठंतरी बुद्धिबळाच्या खेळातले प्यादे सापडतात, उंट सापडतात, सरदार सापडतात. म्हणून हे प्रकरण आज वनवा पेटण्याच्या दिशेनं वातावरण होत आहे. आणि याच मंत्रिमंडळातील त्याच पक्षाचे आमदार सुद्धा आम्हाला बिहार नाही, आम्हाला Beed नाही करायचं. आपण चिंतन करायची गरज आहे. दहशतीचं भयमुक्त वातावरण तुम्हाला करायचंय का दहशत वाढवायची आहे? आपण जर पाहिलं तर लातूरमध्ये काही तालुक्यात अधिकारी नको रे बाबा, त्या ठिकाणी आम्हाला खूप त्रास होतो असं म्हणतात. त्यामुळं उडदा माझी काळे गोरे काय निवडावे निवडणाऱ्यांनी. आज सरकार कुणाचंही असो, आमदार कुणीही असो, मंत्री कुणीही असो, आम्हाला असं वाटतंय की हा संतोष देशमुख याच्या हत्येचा वनवा पेटत चाललाय. दिवसेंदिवस वेगवेगळ्या कथा, वेगवेगळे दृष्टांत, वेगवेगळे अनुभव सांगितले जात आहेत. आणि अशा एका परिस्थितीमध्ये आका, अरे आका बोका हे अनेक जण शोधतात मोका, मिळाला मोका की म्हणतात लवकर ठोका. आणि आम्हाला एक दहा या दोनशे पन्नास पैकी एक दहा ते पंधरा आमदार असे असतील की ज्यांच्यावर कसलंही कुणाला चापट सुद्धा मारली नाही असं घडू शकतंय. अहो, आपण खटमल मारताना, मच्छर मारताना विचार करतो, पण आडवा आणि जिरवा, गरजवंताला आडवा आणि जिरवा, आर्थिक नाकेबंदी करणे, व्यवहारिक नाकेबंदी करणे, सत्तेतून संपत्ती, संपत्तीतून सत्ता घेणे, जमिनीचे कब्जे करणे. अहो, आमच्या लातूर शहरामध्ये सुद्धा दोन तीन माणसंच आहेत, निघाली जमीन की घ्या, ते घेणार किंवा हे घेणार, ते शिक्षण सम्राट घेणार किंवा ते गडीवाले घेणार. आणि अशा एका परिस्थितीमध्ये लोकशाहीवरचा विश्वास जर वाढायचा असेल आणि पुढच्याच ठेच मागचा शहाणा म्हणायचा असेल, ग्रामपंचायती तीन तीन दिवस बंद पडणार आहेत, एक दोन दिवसात लातूरला मिटिंग होणार आहे. आणि काय होतंय की याचा परिणाम हा मोठ्यावर होत नाही. मोठे हे इकडे बी इलेक्शन फंड देतात आणि तिकडे बी म्हणजे खर्चायला, मोर्चाला, मिरवणुकीला पैसे देतात आणि तिकडे बी देतात, कारण त्यांना काही ब्राशी मारून द्यायचं नसतंय. आणि अशा एका परिस्थितीमध्ये विधान परिषदेच्या अकरा जागा कशा भरणार, काय भरणार, पालकमंत्री कसे होणार, अगोदर हा गंभीर प्रश्न आहे की जोपर्यंत Beed जिल्ह्यातील या ठिकाणी एकेकाळी पोह्यासाठी प्रसिद्ध असलेलं गाव दुर्दैवानं त्या हत्या संतोष देशमुख सरपंचाच्या हत्येमुळं खूप प्रसिद्ध झालंय. त्याच्याबद्दल जयदत्त आपले क्षीरसागर आमदार बोलतात, साळुंके बोलतात आणि शिव्या देऊन प्रश्न सुटणार नाही, कारण एकदा वनवा जर पेटला तर त्या पेटलेल्या वनव्यामध्ये त्या ठिकाणी ते बघत नाही हे घर कुणाचं आहे, ते घर कुणाचं आहे, ते कुण्या लोकाचं आहे, हे कुण्या लोकाचं आहे. म्हणून हुक और कॉक ज्या आम्ही थर्ड डिग्रीचा वापर करा म्हणत नाहीत, पण धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतलाच पाहिजे. जोपर्यंत धनंजय मुंडेचा, आता आम्हाला बरेच लोक म्हणतात तुम्हाला जगायचं नाही का, कशाला बोलता, आणि walmik कराड दोषी आहे का नाही आम्हाला माहीत नाही. जर पण लोकांना तुम्ही स्पष्टपणे पोलीस यंत्रणेनं, सी बी आयनं, सी I डीनं सगळ्यांनी या प्रकरणाचा तपास करून लोकशाही परिपक्व करण्याचा प्रयत्न केला गेला पाहिजे. आणि आम्हाला असं वाटतं की या खुनाचा तपास एक महिना जवळजवळ होत आलेला आहे, अद्याप तपास लागत नाही, आरोपी आपल्याला पकडता येत नाहीत. आणि मग पुढचा विषय, पालकमंत्री कोण आणि आमदार कोण, मग ह्या इक अकरा आमदारामध्ये राज्यपाल नियुक्त आमदार कोणाला करायचं हे आपण एक दोन दिवसात चर्चा करू. पण तूर्तास मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या खऱ्या अर्थानं गृहमंत्री अर्थात मुख्यमंत्र्यांनी पाळेमुळे खणून टाकतो म्हटले. मग शरद पवार काय येतात, ते काय बसतात, ते काय बोलतात, मग रामदास आठवले काय येतात, राजीव गांधी, राहुल गांधी काय येतात. हे कृपया हा आम्ही म्हणणार नाही हा विचित्र खेळ मांडलाय म्हणून, पण या प्रकरणाचा लवकरात लवकर छडा लागावा. आज गावं गावं पेटण्याची भीती वाटते. तुम्ही म्हणाल तुम्ही उचकावताय का? येणाऱ्या दोन तीन दिवसात लातूरात मोर्चा संदर्भात प्राथमिक बैठक होणार आहे, नांदेडला होईल, धाराशिवला होईल, संभाजीनगरला होईल. पण या सर्व गोष्टीचा विचार करत असताना जात पात धर्म न पाहता walmik कराड हा बाजारात सिनेमा दाखवणारा माणूस, गोपीनाथराव मुंडेंच्या घरी काम करणारा माणूस, किंबहुना धनंजय मुंडेंचा कार्यकर्ता मित्र, शेवटी आपण जर पाहिलं बहुसंख्य लोक शून्यातून विश्वनिर्मिती करत असतात, पण ही विश्वनिर्मिती करत असताना विश्व जर कोणी गिळत असेल तर त्याचा बंदोबस्त करून लोकांना लोकशाहीवरचा विश्वास दाखवून दिला पाहिजे. अपेक्षा नव खात्री आहे की या ठिकाणी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस गृहमंत्री आहेत आणि लवकरात लवकर कालबद्ध कार्यक्रम आखून या संपूर्ण प्रकरणाचा छडा लावतील. गुन्हेगाराला शिक्षा होईल. विनाकारण महाराष्ट्र हे पुरोगामी महाराष्ट्र म्हणत असताना हे जातीयवादी महाराष्ट्र, गुन्हेगारी महाराष्ट्र, खून मर्डर करणारा महाराष्ट्र, मराठवाडा ही प्रतिमा निर्माण होता कामा नये. मित्र हो, सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.